आमच्या कामठी तालुक्यातील जी महाराष्ट्र सरकार झुडपी जंगल नावाने असलेली 3 एकर जागा ही चोरी केली असा आरोप याच्यासाठी आहे की ज्या विभागाची ती जमीन नाही आहे त्या विभागाला ती जमीन एखाद्याला देण्याचा अधिकारच नाही. एखादी गोष्ट माझी नाही, माझं घर नाही आहे तर ते घर मी दुसऱ्या कोणाला कसं देऊ शकते? आणि त्यामुळे त्या गावातील सरपंच, सचिव, तलाठी, त्यासोबतच इतर जे कोणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे त्या सगळ्यांनी मिळून हा फार मोठा.
आता येत्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा सगळं केलेला खटाटोप आणि हा आरोप आहे. गेल्या 5 वर्ष ते सत्तेवर असताना त्यांनी या सत्तेमध्ये काहीही केलं नाही आणि कुठंतरी जनता आता त्यांना नाकारते आहे, म्हणून कुठेतरी जनतेमध्ये कशी प्रसिद्धी घ्यावी आणि भाजपवर कसे आरोप करायचे हा एक तो रचलेला षडयंत्र आहे. कुठेही जागा विकलेली नाही, कुठेही जागा कोणी हडप केलेली नाही, जागा जागेवरच आहे आणि तेही गावाच्या लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच त्याचा वापर होत आहे.
मी आत्ताच सांगितलं की संस्थेला जी जमीन दिलेली आहे ती लिहून देणारे सरपंच आहे, सचिव आहे. ग्रामसभा झाली त्यावेळी तलाठी पण तिथे उपस्थित होते. त्यासोबतच वैशाली गान फाउंडेशनचे जे सगळे समितीचे जे सगळे लोक आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, ते सगळे त्यामध्ये सहमत आहेत. आणि वैशाली गान फाउंडेशनची भुगावमध्ये एक समिती स्थापन झालेली आहे ज्यामध्ये भाजपाचे पदाधिकारी आहेत. त्या समिती देखील, कारण ती समिती स्थापन झालेली आहे, त्या समितीने अप्रत्यक्षरित्या मध्यस्थी करून ती जमीन करवून दिलेली आहे.
त्यांचे कसं आहे की वैशाली गान फाउंडेशन ही राईट वॉटर अभिजित गान यांची आहे आणि त्यांचा जो CSR fund आहे त्या फंड या ठिकाणी वापरून एक नरेंद्र मोदी साहेबांची ती संकल्पना आहे की एक मॉडेल गाव मला उभं करून द्या आणि हे गाव जर आपलं मॉडेल करण्यामध्ये आपण सक्सेस झालो तर याच धर्तीवर भारतातले इतर गाव आपल्याला करता येईल. हे गाव महाराष्ट्रात किंवा तालुक्यात किंवा जिल्ह्यात नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये फक्त एकच गाव भुगाव असं आहे की हा प्रोजेक्ट, हा पायलट प्रोजेक्ट हा आपल्या गावामध्ये सुरू आहे आणि त्याच्यामध्ये ते काम करत आहे, खूप चांगलं काम करत आहे. लहान लहान मुलांना शिक्षण करणार त्यांनी 4.5 लाखाची डिझेल बोर्ड दिला आहे आपल्याला आणि ॲग्रीपोल लावले आहे, त्यांनी गाईच्या गळ्यामध्ये टॅग दिलेले आहे, त्यांनी मल्टीलेअर फार्मिंगचं प्रशिक्षण देत आहे, त्यांनी दूध संकलन केंद्र दिलेलं आहे, त्यांनी PSCमध्ये एक 20 लाख रुपयाची मशीन आपल्या आरोग्य तपासण्याकरता दिलेली आहे, त्यांनी 20 लाख रुपयाचा एक कोल्ड स्टोअर आपल्या इथं त्यांनी दिलेला आहे. हे सर्व शेतकऱ्यांच्या सोयीसाठी दिलं.
महसूल मंत्र्यांचा उल्लेख केला नाही, मी म्हटलं रेवणी अधिकारी जे आहेत, तहसीलदार हे रेवणी अधिकारी असतात. तहसीलदारांकडे आम्ही 12 दिवस आधी निवेदन दिलं.
जर एवढं मोठं काम झालेलं आहे, 12 दिवस आधी त्यांना जर ही गोष्ट लक्षात आलेली आहे, त्यांना नोटीस काढा, बोलवा, हे सगळं करायची गरज नव्हती. स्पॉट इन्क्वायरी नावाचा एक प्रकार असतो जी 48 तासामध्ये अति तत्काळमध्ये केल्या जाते. ती इन्क्वायरी करून, आणि त्यात इन्क्वायरी करण्यासारखं काय आहे, रजिस्ट्री झालेली आहे, रजिस्ट्रीवर सातबारा दिसतो, सातबारा हा तहसीलदाराच्या अखत्यारीतला विषय आहे. अशा वेळी 48 तासामध्ये कारवाई करू शकले असते, गुन्हे नोंद करू शकले असते, परंतु त्यांनी ती केलेली नाही आहे. याचाच अर्थ ते पाठीशी घालतात आहे.
शासनाच्या नियमानुसारच दिलेली आहे. ग्रामसभेमध्ये तो विषय घेऊन, ग्रामसभेची मंजुरी घेऊनच तो विषय सरपंचांनी ती जागा त्यांना दिलेली आहे आणि ते कुठेही चुकीची नाही. एखाद्या कंपनीला किंवा एखाद्या प्रायव्हेट व्यक्तीला जर ते आपण जागा दिली असती आणि त्यांनी जर आरोप केले असते की ही जागा हडपली आहे, ही जागेची विक्री केली आहे, ही जागेमध्ये काही उलाढाल झाली आहे, तर ते कोणी ऐकलं असतं. पण ती गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच ती जागा त्यांना दिली आहे. आणि राईट वॉटर कंपनी जी वैशाली गान फाउंडेशन ही गावामध्ये फार चांगले उपक्रम राबवत आहे, त्या माध्यमातून सरपंचाला असं वाटलं की हे कुठंतरी आपल्या गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून ही कंपनी निर्णय घेत असल्यामुळे आपण काहीतरी गावासाठी चांगलं होत आहे तर ते करायला हरकत नाही, म्हणून त्यांनी ती कदाचित दिली आहे.
माझा थेट आरोप नाही, माझं म्हणणं असं आहे की महसूल मंत्री न्याय का देत नाहीत, त्यांनी न्याय दिला पाहिजे. त्यांच्या विधानसभेमध्ये जर असे प्रकरण वारंवार होत आहेत तर मग त्यांनी पुढे येऊन न्यायाची भूमिका घेतली पाहिजे. ते कोणीही असो, त्यांच्यावर त्वरित कारवाई केली पाहिजे. ज्या दिवशी बावनकुळे साहेब सरपंच, तिथले सचिव, तलाठी या सगळ्यांवर गुन्हा दाखल करून अटक करतील त्या दिवशी मी जाहीरपणे त्यांचा आभार व्यक्त करेन.
नाही, आम्ही त्याच्यावर स्टँड घेणार आहोत. त्यांनी वैशाली गान फाउंडेशनच्या अध्यक्ष म्हणून मला संबोधलं आहे. प्रमोद ढोबळे त्याला बावनकुळे साहेबांचा स्वीय सहाय्यक तो उपाध्यक्ष आहे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी संबोधलं आहे. त्याच्या लाईव्हमध्ये आम्ही ऐकलं आहे. आमचा वैशाली गान फाउंडेशनशी कुठलाही दूरदूरपर्यंत संबंध नाही आहे. त्याच्यामुळे हे जे चुकीचे आरोप त्यांनी आमच्यावर केलेले आहेत, या चुकीच्या आरोपाच्या विरोधात आम्ही कोर्टात दाद मागणार आहोत. आम्ही त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा आम्ही ठोकणार आहोत.